Pallavi Lifestyle Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर आज मी घेऊन आले आहे बेसनचा इन्स्टंट ढोकळा रेसिपी. तुम्ही अगदी घरातल्या साहित्यापासून बेसनपासून असं छानसं ढोकळा घरात बनवू शकता. तर चला बघूया हा ढोकळा कसं बनवतात. तर यासाठी मी बेसन घेतलेलं आहे. बेसन जे आहे ते तुम्हाला चाळूनच घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. मी ते एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. तर चला त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर 1 चमचा साखर घालून घेतलेली आहे. 1 चिमूटभर एवढं आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. आता हे सगळं जिन्नस जे आहे असं छानसं आपण मिक्स करून घेऊयात. आता मी यामध्ये खायचा सोडा घालत आहे, जे आपण भजीमध्ये वगैरे घालतो तर तो सोडा घालायचा आहे. तो 2 चिमूटभर असा मी घातलेला आहे. तर चला हे छानसं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचं एक आपण बॅटर बनवून घेऊयात. तर बघा थोडं थोडं पाणी घालत आपल्याला साईडचं जे पीठ आहे ते अशा प्रकारे मिक्स करत एक छानसं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज पहिला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर चला अशा प्रकारे हे बॅटर मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं मी ट्रे घेतलेला आहे. ट्रेमध्ये थोडंसं तेल घालून मी याला ग्रीसिंग करून घेते. तर मी या ट्रेमध्ये ढोकळा बनवत आहे, त्यासाठी मी याला असं ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही जर कुकरचा डबा, पातेलं वगैरे यामध्ये ढोकळा बनवणार असाल तर त्याला असं तेलाने ग्रीसिंग करून घ्या, म्हणजे जो ढोकळा आहे तो चिकटणार नाही. तर चला याला साईडला ठेवून घेऊयात. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला मेन जो इन्ग्रेडियंट घालायचा आहे तो आहे लेमन सॉल्ट, म्हणजेच लिंबू सत्व. मी इथे 1 चमचा लिंबू सत्व घेतलेलं आहे. यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छानसं असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला असं एका पातेल्यामध्ये मी स्टीमसाठी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि यामध्ये मी स्टँडसुद्धा ठेवलेला आहे. आता ह्या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये लेमन सॉल्ट जो मी विरघळून ठेवला होता तो अशा प्रकारे घातलेला आहे. तुम्ही जेव्हा लेमन सॉल्ट घालाल तेव्हा बघा तुम्ही बॅटर कसं फ्लफी होत आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज होत आहे. तर ही प्रोसेस करायच्या अगोदर तुम्हाला ट्रे तयार करून घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा. तर तुम्ही बघू शकता बॅटर आपलं असं दुप्पट असं फुललेलं आहे आणि खूपच फ्लफी असं झालेलं आहे. तर चला आता पट्ट करून आपण हे या ट्रेमध्ये घालून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे पटापट आपल्याला ह्या ट्रेमध्ये घालून घ्यायचं आहे आणि या ट्रेला 1 ते 2 वेळा आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे.
तर बघा, ही प्रोसेस थोडी लवकरच करून घ्या, म्हणजे आपला ढोकळा जो आहे छान असा फुलेल. तर चला आता स्टीम इथं पाणी छानसं असं तापलेलं आहे, यामध्ये आपण स्टीम करायला हा ट्रे ठेवूयात आणि यावर झाकण झाकून ठेवूयात. तर बघा, स्टीम होण्यासाठी आपल्याला यावर एक मोठी परात झाकून ठेवायची आहे. तर तुम्ही तुमच्या घरात तुम्ही कुकरमध्ये वगैरे सुद्धा बनवू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे असं स्टीम करून घ्यायचं आहे. तर 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आता मी याला काढून बघते. तर चाकूच्या साहाय्याने तुम्ही यामध्ये असं चाकू घालून बघू शकता की आपला ढोकळा तयार झालेला आहे का नाही. तर बघा, चाकूला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही आहे. तर आपला ढोकळा तयार झालेला आहे. गॅससुद्धा मी बंद करून घेतलेली आहे, ढोकळा साईडला काढून घेतलेला आहे. तर चला आता याचं पाणी तयार करूयात, म्हणजे तडक्याचं पाणी. यासाठी मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहेत. इथं कढीपत्ता आणि हिरवी मिरची मी अशी कापून घेतलेली आहे. लांबड्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्या, म्हणजेच खूपच छानही दिसतं आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर चला आता हे छानसं असं मी हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊयात चवीनुसार मीठ. आता बघा, मीठ घातल्यानंतर यामध्ये मी घालून घेतलेलं आहे पाणी. थोडं थोडं करून मी इथं 1 ते 1.5 ग्लास असं पाणी घातलेलं आहे. तुम्ही ढोकळ्याच्या अंदाजानुसार पाण्याचं जे प्रमाण आहे कमी जास्त करू शकता. इथं मी 2 चमचे साखर घालून घेतलेला आहे. हा जो पाणीचा रस असतो तो थोडा गोडच असतो, त्यामुळे मी 2 चमचे साखर घातलेला आहे. तर चला याला थोडं थंड होऊन द्याव्यात. आता ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. आता आपण याला काढून कट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपला ढोकळा जो आहे तो किती छान बनलेला आहे. फक्त बेसनचा ढोकळा असा खूपही छान बनतो. तुम्ही एक वेळेस जरूर बनवा. तर बघा किती छान आणि फ्लफी झालेला आहे. याला आपण ट्रेमधून बाहेर काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ट्रेला सुद्धा अजिबात चिकटलेलं नाही आहे. तर त्याला आता ताटामध्ये ठेवलेलं आहे. याला छानसं असं कट करून घेऊयात. तर तुम्हाला जो आकार आहे आवडतो त्या आकारामध्ये याला कट करून घेऊ शकता. तर बघा मी असं छोट्या छोट्या आकारामध्ये याला कट करून घेतलेलं आहे. तर जर तुम्ही कुकरचे वगैरे भांडे वापरलेत तर त्यामध्ये हा ढोकळा गोल बनतो, तर त्यावेळीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे चौकोन कट करून घेऊ शकता. तर चला अशा प्रकारे मी हे सगळं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला ढोकळा बनलेला आहे आणि किती फ्लफी झालेला आहे, तुम्ही सुद्धा बघू शकता. तुम्ही यावर डायरेक्ट असं पाणी घालून घेऊ शकता किंवा जसं कोण खातील तसं तुम्ही यामधले 4-5 तुकडे असे काढून घेऊन त्यावर नुसतंच पाणी घालून त्यांना देऊ शकता. तर बघा मी त्यातले काहीच असे तुकडे काढून घेतलेले आहेत आणि यावर असं पाणी घालून आपल्याला हा सर्व करायचा आहे. तर तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा थोडं थोडं असं सर्व करून देऊ शकता. तर प्लीज Pallavi Lifestyle Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील.
तर बघा, दिसायला किती छान आहे, खायलाही तेवढाच खूपच छान आहे. तर तुम्हीही बनवा, खावा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Thank you so much. धन्यवाद.